नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एकदम सोप्यात सोपी रेसिपी बनवणार आहोत आणि एकदम झटपट तयार होते. एक मजेदार गोष्ट म्हणजे आज आपण यांना बिना उन्हाचं बनवणार आहोत, त्यामुळे खूप असं काही नाही की ऊनच पाहिजे या पापड्यांसाठी. तर आज आपण यांना बिना उन्हाचंच बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर या पापड्यांसाठी आपल्याला 1 कप रवा लागणार आहे. तुम्ही रवा जाड घ्या किंवा एकदम बारीक जो येतो झिरो साईजचा तो जरी घेतला तरी चालेल, कुठलाही घ्या. तर इथे मी जाड रवा घेतला आहे, त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं. 1 कप रवा घेतला आहे, त्याच्यासाठी आपल्याला 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ किंवा गव्हाचं पीठ घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मिक्सरमधून त्याची एकदम बारीक पीठ तयार करून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये 1 कप पाणी घालायचं, त्याची एकदम छान अशी स्लरी तयार करून घ्यायची आहे. म्हणजेच एकदा मिक्सरमधून आणखी फिरवून घ्यायचं. पुन्हा आपल्याला याच्यामध्ये आणखीन 1 कप पाणी घालायचं. तर टोटल मी इथं 2 कप पाणी घातलं आहे. आणखी एकदा फिरवून घेतलं आहे मिक्सरमधून. तुम्ही पाहू शकता हे बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. आता या बॅटरला आपण एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलं आहे, पातेल्यामध्ये. याच्यामध्ये मी काही मसाले टाकून घेणार आहे. तर इथं 1 चमचा कोथिंबीर बारीक कापून घेतली आहे, 1 चमचा कढीपत्त्याची पानं बारीक कापून घेतले, 1 चमचा पांढरे तीळ घेतले, 1 चमचा चिली फ्लेक्स घेतले आहेत आणि 1 चमचा जिरे घेतले आहेत. हे छान असं या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि नंतर इथं एक मोठं भांडं गॅसवरती ठेवून घ्यायचं, त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर इथं मी इडलीचं भांडं ठेवलं आहे आणि त्याच्यावरती एक प्लेट ठेवून घ्यायची किंवा असं एक स्टँड दाखवलं मी त्याप्रमाणे स्टँड ठेवून घ्यायचं आणि त्याला गरम व्हायला ठेवून द्यायचं आहे. तर इथं मी सेम आकाराच्या 4-5 प्लेट घेतल्या आहेत. या पद्धतीने तुम्हाला ज्या साईजच्या पापड्या बनवायच्या आहेत त्या साईजच्या इथं प्लेट घेऊ शकता. तर इथं मी मीडियम साईजच्या प्लेट घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये आज आपण पापड्या बनवणार आहोत. तर इथं प्लेटला तेल वगैरे बिलकुल काहीच लावायचं नाही. यांना डायरेक्टली याच्यामध्ये आपल्याला असं चमच्यानं बॅटर टाकून घ्यायचं आहे. अगेन जेवढी तुम्हाला पापडी जाड किंवा पातळ बनवायची आहे त्याप्रमाणे इथं बॅटर टाकून घ्यायचं. तर इथं मी 1 चमचा केला आहे 1 टेबल स्पूनचा, तो इथे 1 चमचा प्लेटमध्ये टाकून घेते. आणि एका मोठ्या भांड्यामध्ये थोडंसं नॉर्मल पाणी घेतलं आहे, गार पाणी, आणि त्याला साईडला ठेवून द्यायचं. इथं पाण्याला छान अशी उकळी आली, त्याच्यामध्ये ही प्लेट ठेवून घ्यायची. आपल्याला मोजून घड्याळाच्या काट्यावरती 1च मिनिट आपल्याला ही प्लेट याच्यामध्ये वाफवण्यासाठी ठेवायची आहे. आणि पहिली प्लेट आपली वाफवली गेली 1 मिनिटामध्ये, दुसरी प्लेट मी ठेवून घेतली, ही सुद्धा छान अशी वाफवली गेली आहे. ही प्रोसेस कंटिन्यू करत राहायची आहे आपल्याला. दुसरी प्लेट काढायची, पहिली प्लेट काढायची, दुसरी ठेवून द्यायची, अशा आपल्याला ह्या स्टीम करून घ्यायच्या आहेत. आणि सोबत लगेच इकडे चाकूने या प्लेट्स अशा कडा मोकळ्या करायच्या आहेत पापड्यांच्या. आणि लगेच या भांड्यामध्ये आपण थंड पाणी घेतलं आहे. थंड म्हणजे रूम टेम्परेचरचं नॉर्मल पाणी घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये ही प्लेट ठेवून घ्यायची, चाकून असं अलगद असा आपला पापड जो आहे तो काढून घ्यायचा आहे. पाहू शकता या पद्धतीने अगदी सोपी पद्धत आहे. अगदी थोडासा चाकू लावला ना लगेच हाताने उचलू शकतो पापडी, इतकी इझिली ही पाण्यामध्ये पापडी निघल्या जाते. पाण्यामुळे पटकन थंड होते आणि निघायला सुद्धा खूप मदत होते पाण्यामुळे. म्हणून असं पाण्यामध्ये ही पापडी काढून घ्यायची आहे. आणि अलगद हाताने एखाद्या अशा प्लास्टिकच्या पेपरवरती आपल्याला हे पापड जे आहे ते वाळत घालायचे आहेत. तर आता या प्लेटला पहा, मी इथंच पाण्यामध्ये थोडंसं विसळून घेतलं, निथळून घ्यायचं त्याच्यामधलं पाणी आणि आणखी बॅटर याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तेल लावायची बिलकुल गरज नाही, हे लक्षात असू द्या. तर इथं याप्रमाणे मी आता सगळ्या पापड्या ज्या आहेत अशा वाफवून घेणार आहे आणि इथं अशा सुकवायला सुद्धा टाकणार आहे. तर इथं एक असा मी पेपर अथरवला आहे प्लॅस्टिकचा आणि त्याच्यावरती असे हे पापड जे आहे ते टाकून घेत आहे. पाहू शकता किती सोपी पद्धत आहे आणि ते इझिली तयार होतात, बिलकुल काहीच याच्यामध्ये अवघड नाही. अगदी नवशिके म्हटलं ना तरी ते सुद्धा बनवू शकतात हे पापड, इतके सोपे आहेत. आणि या एवढ्या बॅटरमधून आपलं जवळपास मीडियम साईजचे 40 ते 42 आपले पापड तयार झाले आहेत, पाहू शकता आणि किती सुंदर दिसत आहेत. आता या पापडांना मी 2 दिवस फॅनच्या हवेखाली सुकवणार आहे. जर तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर तुम्ही यांना आवर्जून उन्हामध्येच वाळत घाला, पण माझ्याकडे काही उन्हाची सोय नाही तर मी यांना फॅनच्या हवेखाली यांना सुकवणार आहे. आणि एक 3 ते 4 तासानंतर अशी वरची साईड सुकल्या जाते, नंतर त्यांना असं पलटून घ्यायचं, म्हणजे मग पटकन ते सुकल्या जातात दोन्ही साईडनं. आणि जास्त सुकल्यानंतर थोडंसं निघायला प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणून थोडीशी वरची साईड सुकली की त्यांना पलटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मस्त असे मी यांना फॅन खाली 2 दिवस वाळवलं आणि थोडंसं 1-1.5 तासाची मी याला ऊन सुद्धा दाखवलेलं आहे गॅलरीमध्ये माझ्या ऊन इथं थोडंसं, तर त्याला 1-2 तास असं उन्हामध्ये एका मोठ्या ताटामध्ये ठेवून दिलेलं. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे आपले हे पापड तयार झाले आहेत. एकदम असे पारदर्शक पापड तयार होतात आणि खायला सुद्धा एकदम असे बॉबीसारखे खुसखुशीत होतात. तर तुम्ही असे नक्की ट्राय करून पहा. आता या पापडांना मी थोडेसे 2-4 तुम्हाला तळून दाखवते आणि बाकीचे पापड एखाद्या हवाबंद डब्यामध्ये वर्षभर स्टोअर करून ठेवण्यासाठी भरून ठेवणार आहे मी. तर इथं थोडंसं तेल गरम केलं आहे मी. तेल चांगलं असं मस्त गरम करायचं आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला पापड टाकून घ्यायचं आहे. तर पाहू शकता किती पांढरा शुभ्र असा पापड आपला तयार झाला आहे. आहे की नाही सोपी पद्धत, बिलकुल याच्यामध्ये काहीच अवघड नाही किंवा तामझाम नाही याच्यासाठी काही असं वेगळं, आणि खूप सगळे बनतात. 1 कप रव्यामध्ये इतके सगळे पापड बनतात ना, तर तुम्ही एक 2-3 वाट्या कपांचा किंवा वाट्याचा माप करा आणि एक 3 वाट्यांचे जरी बनवले तर एक डब्बाभर मस्त असे पापड आपले वर्षभरासाठी बनवू शकतात. तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. पापडाची साईज तुम्ही पाहू शकता, जो तळलेला आहे तो किती मोठा आहे, डबल साईजमध्ये फुलला आहे आणि जो बिना तळलेला आहे वाळलेला तो पहा त्याची साईज एकदम परफेक्ट अशी मस्त खुसखुशीत असे आपले पापड तयार झाले आहेत. आणि मी याला हातावरती जेव्हा तोडून दाखवते तुम्ही पाहू शकता हाताला तेलाचा थेंब सुद्धा लागलेला नाही, इतके छान असे पापड तयार होतात आणि एकदम खुसखुशीत असे पापड तयार होतात. नक्की ट्राय करा. धन्यवाद. बाय बाय.